कुरकुंभ एम I D सीमधील अर्थकेम लॅबोरेटरी कंपनीवर पुणे शहर पोलिसांनी छापा टाकून या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात मेफेड्रिम ड्रग जप्त केल्याची बातमी सूत्रांकडून मिळत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सोमवारी पुण्यात पकडला गेलेला साठा हा कुरकुंभमधील या अर्थकेम कंपनीशी निगडीत आहे व त्याच संदर्भात पोलीस पथक तपास करत आहे. कुरकुंभ M I D C chemical zone असल्यामुळे या ठिकाणी या घटना आता वारंवार घडण्याचे सत्र चालू आहे. आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.